नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. कडाक्याची उष्णता आणि कडक उन्हापासून वाचवण्यासाठी आपण आपले शरीर वरून झाकतो, पण शरीर निरोगी आणि आतून थंड ठेवण्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये काही विशेष असे थंड पदार्थ म्हणजेच थंड गुणधर्माचे पदार्थ खावे लागतात. तर या व्हिडिओमध्ये शरीराला थंडावा देणारे काही पदार्थ पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण ताक कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक वाटी गाईचे दही घेतलेले आहे. ताक करण्यासाठी आपल्याला एकदम फ्रेश असे दही वापरायचे आहे. एखाद्या रवीच्या किंवा अशा प्रकारच्या विकच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटांसाठी हे दही अशा प्रकारे चांगले घुसळून घ्यायचे आहे. त्यामध्ये अजिबातही गाठी ठेवायच्या नाहीत. ताकामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम व प्रथिने मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात, त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये ताक पिणे हे अमृतासमान मानले जाते. ताक चांगले घुसळून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण एक वाटी दही घेतले होते त्याच वाटीने इथे 4 वाट्या पाणी घालून घेऊया. ताक करण्यासाठी 1:4 हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालून घेऊया. ताकामध्ये फक्त मीठच घालायचं आहे, अजिबातही साखर वापरायची नाही. आता परत एकदा 2 मिनिटांसाठी हे ताक चांगलं घुसळून घेऊया. यामध्ये तुम्ही थोडीशी जिरेपूडही वापरू शकता. तयार झालेलं ताक एका ग्लासमध्ये सर्व करूया. फक्त उन्हाळ्यातच नाही तर अगदी 12 महिनेही ताक पिणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. तर अशा या ताकापासून आपण मसाला ताक, लस्सी व मट्टाही तयार करू शकतो. रोज रोज ताक पिऊन कंटाळा आला असेल तर केव्हा तरी अशा प्रकारे केलेला मट्टा तुम्ही बनवू शकता. तर मट्टा करण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 मिरची, अर्धा चमचा जिरे, 2 आल्याचे काप टाकून हे सर्व पदार्थ मिक्सरमधून चांगले बारीक वाटून घेऊया. आता इथे एका भांड्यामध्ये 2 चमचे दही घालून घेतलेलं आहे. हे दही एका विकच्या साहाय्याने 2 मिनिटांसाठी चांगलं घुसळून घेऊया. विशेषतः उन्हाळ्यामध्ये लग्न समारंभ असेल तर अशा प्रकारचा मट्टा सर्व केला जातो. दही चांगलं घुसळून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया व मगाशी आपण जे आले, मिरची व वाटण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते गाळून घेतलेलं आहे. ते गाळलेलं पाणी या ताकामध्ये घालून घेऊया. यामध्ये जवळपास माठामधील थंडगार अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे इथे आपला आंबट, गोड व तिखट चवीचा थंडगार मट्टा तयार झालेला आहे. हा मट्टा एका ग्लासमध्ये सर्व करूया. आयुर्वेदानुसार जेवणानंतर लगेचच पाणी पिणे वर्ज्य समजले जाते, परंतु जेवणानंतर लगेचच तुम्ही मठ्ठा किंवा ताक पिऊ शकता. उन्हाळ्यामध्ये काकडीचे सेवन करणेही फायद्याचे समजले जाते. तर इथे आपण आज काकडीचा सरबत करणार आहोत. त्यासाठी इथे एक मध्यम आकाराची काकडी सालीसकट बारीक चिरून घेतलेली आहे. ती एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
काकडीच्या सालीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात, त्यामुळे साल आपल्याला काढायची नाही, सालीसकटच ही काकडी मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. काकडीच्या सरबताव्यतिरिक्त उन्हाळ्यामध्ये तुम्ही काकडीचा उपयोग सलाड म्हणूनही करू शकता. यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊया. फक्त उन्हाळ्यातच नाही तर 12 महिनेही आपल्याला आपल्या आहारामध्ये लिंबाचा समावेश करणे खूप गरजेचे असते. यामध्ये 10 ते 12 पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती घालून घेऊया. उन्हाळ्यामध्ये पुदिना खाणेही चांगले असते, त्यामुळे तुम्ही इथे पुदिन्याचा सरबत किंवा पुदिन्याची चटणी करू शकता. सरबतामध्ये थोडासा गोडवा उतरण्यासाठी यामध्ये 1 चमचा मध घालून घेऊया. आता हे सर्व पदार्थ मिक्सरमधून पहिले वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. एका पातेल्यावरती गाळण ठेवलेली आहे, या गाळणीमधून हे सरबत गाळून घेऊया. हे काकडीचे सरबत तुम्ही न गाळता पिले तर खूप फायद्याचे होईल. या राहिलेला चोथा परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. उन्हाळ्यामध्ये बरीचशी लोकं रोजच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी करून खातात. या सर्वच कोशिंबिरीमध्ये आपण दह्याचा वापर करतो व दह्याचा जास्त प्रमाणामध्ये उन्हाळ्यामध्ये वापर करणे योग्य नाही, कारण की दही हे उष्ण गुणधर्माचे असते व ते पचायलाही थोडेसे जड असते. तयार झालेला सरबत सर्व करूया. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये पिलं जाणारे पेय म्हणजे kokam सरबत. kokam सरबत करण्यासाठी इथे एका वाटीमध्ये 5 ते 6 कोकमाचे तुकडे बिया काढून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. kokam भिजत घालण्यासाठी यामध्ये अर्धी वाटी गरम करून घेतलेले पाणी घालूया व जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी हे kokam पाण्यामध्ये भिजू देऊयात. 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर इथे आपले कोकमाचे तुकडे चांगले भिजले गेलेले आहेत व मऊसूत असे तयार झालेले आहेत. kokam मिक्सरमधून वाटून घेण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कोकमाचे तुकडे घालून घेऊया. त्यामध्ये छोटी अर्धी वाटी साखर घालूया व मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. इथे हे कोकमाचे तुकडे चांगले वाटून घेतलेले आहेत. वाटीवरती गाळण ठेवून गाळणीच्या साहाय्याने कोकमाचा रस गाळून घेऊया. या पदार्थांव्यतिरिक्त उन्हाळ्यामध्ये गुलकंदाचे सेवन करणेही फायदेशीर असते. तसेच काहींना उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा खूप जास्त त्रास होतो, अशांनी रोज 1 चमचे धने, 1 चमचे बडीशेप व 1 चमचा सब्जा वेगवेगळ्या वाटीमध्ये भिजत घालून ते पाणी रोजच्या रोज पिल्यानेही उष्णतेचा त्रास कमी होतो. सरबत करण्यासाठी इथे एका ग्लासमध्ये कोकमाचा रस घालून घेऊया. यामध्ये पाऊण ग्लास थंडगार पाणी घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया.
तर असे हे आंबट गोड चवीचे कोकमाचे सरबत तयार झालेले आहे.
उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी पुढची रेसिपी पाहूयात. तर आपण इथे आज दहीभात करणार आहोत. दहीभात करण्यासाठी इथे एक वाटी भात चांगला मऊसूत असा शिजवून घेतलेला आहे. तो भात एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी एकदम ताजा असा भात वापरलेला आहे, परंतु तुम्ही दहीभात करण्यासाठी शिळा भातही वापरू शकता, परंतु केव्हाही ताजे अन्न खाल्लेले चांगले असते. यामध्ये जवळपास अर्धी वाटी दूध घालून घेऊया. दहीभातासाठी दूध न घालता फक्त दह्याचा वापर केला तरीही चालू शकते, परंतु दूध घातल्यामुळे
एकदम मऊ लुसलुशीत असा तयार होतो. आता यामध्ये अर्धी वाटी चांगले फेटून घेतलेले दही घालून घेऊया. दही भातासाठी दही तसेच न वापरता चांगले फेटून घेतल्यामुळे दही भातामध्ये चांगले मिक्स होते. भातामध्ये दही चांगले मिक्स होईल इतपतच दही घालून घ्यायचे आहे. उन्हाळ्यामध्ये नारळ पाणी पिणेही फायदेशीर असते, तसेच या महिन्यामध्ये पिलेले नारळ पाणी बाधतही नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. भात शिजवताना मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे एकदम थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. तसेच चवीपुरती साखरही घालून घेऊया. खूप जास्त साखर वापरायची नाही, अगदी थोडीशी साखर वापरायची आहे. भाताला तडका देण्यासाठी या तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. अर्धा चमचा उडीद डाळ घालूया. 5 ते 6 हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. चिमूटभर हिंग घालूया. इथे तुम्ही या दहीभातासाठी तळून घेतलेले शेंगदाणेही वापरू शकता. हा तयार झालेला तडका या दहीभातावरती घालून घेऊया. तर असा हा आंबट गोड व तिखट चवीचा दहीभात खायला एकदम अप्रतिम लागतो. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. दही किंवा ताक रात्री खाणे चांगले नसते, त्यामुळे अशा प्रकारचा दहीभात दुपारच्या जेवणामध्ये खाणे योग्य असते. जेव्हा कधी तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये हलकासा आहार घ्यायचा,
दही हे पचायला थोडेसे जड असते व उष्ण गुणधर्माचे असल्यामुळेही दह्याचा वापर जास्त करायचा नाही, परंतु मनाला थंडावा देणारा दहीभात आठवड्यातून एकदा खायला काहीच हरकत नाही. उन्हाळा म्हटलं की सर्वात प्रथम नाव घेतले जाते ते लिंबू सरबताचे. तर इथे आपण लिंबू सरबत करणार आहोत. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक ग्लास माठातलं थंडगार पाणी घालून घेऊया. महागडी व अनहेल्दी कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा उन्हाळ्यातच नाही तर 12 महिने लिंबू सरबत पिले तर आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. यामध्ये 4 छोटे चमचे साखर घालूया. तुम्हाला जर साखर खायला आवडत नसेल किंवा काही कारणास्तव खाऊ शकत नसाल तर यामध्ये साखर नाही घातली तरी चालू शकते. नुसतं लिंबू पाणी पिलं तर अगदी उत्तम. यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया. जेव्हा आपण भर उन्हामध्ये लिंबू पाणी पितो तेव्हा हे लिंबू पाणी आपल्या शरीरालाच नाही तर मनालाही अगदी तृप्त करून टाकते. लिंबू चांगलं पिळून झाल्यानंतर साखर विरघळवण्यासाठी असे चमच्याने हे पाणी चांगलं हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर पटकन विरघळली जाते.
इथे तुम्ही लिंबू सरबतामध्ये साखरेऐवजी खडीसाखरही वापरू शकता. साखर पाण्यामध्ये चांगली विरघळल्यानंतर एका ग्लासमध्ये हे सरबत गाळून घेऊया. सर्वात प्रथम यामध्ये तळाशी 4 चमचे सब्जाचे बी 5 मिनिटांपूर्वी भिजत घातले होते ते घालून घेऊया. उन्हाळ्यामध्ये सब्जा खाणेही फायदेशीर मानले जाते. एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा सब्जा रात्रभर भिजत ठेवून ते पाणी सकाळी पिले उन्हाळ्यामध्ये आपल्याला उष्णतेचा त्रास कमी होईल. तर अशा प्रकारे इथे आंबट गोड चवीचे लिंबू सरबत तयार झालेले आहे. पुढची रेसिपी आवळ्याचे सरबत करणार आहोत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असते. इथे 7 ते 8 छोट्या आकाराचे आवळे स्वच्छ धुवून असे बारीक चिरून घेतलेले आहेत. यामध्ये अजिबातही बिया घ्यायच्या नाहीत, फक्त गर वापरायचा आहे. हा आवळ्याचा गर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आवळा सरबत करण्यासाठी एका ग्लाससाठी एक मोठ्या आकाराचा आवळा तरी वापरला गेला पाहिजे. त्यापेक्षा जास्तही तुम्ही आवळा सरबतासाठी वापरू शकता. यामध्ये 10 ते 12 पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ती घालून घेऊया. सरबतामध्ये थोडासा गोडवा येण्यासाठी यामध्ये 1 चमचा मध घालूया. इथे तुम्ही आवळा सरबतासाठी मध न वापरता साखर वापरली तरीही चालू शकेल. हा आवळ्याचा गर मिक्सरमधून एकदा बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया व परत एकदा चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. उन्हाळ्यातच नाही तर वर्षभरासाठी तुम्ही व्हिटॅमिन सीने भरपूर असे पदार्थ जसे की संत्री, मोसंबी, लिंबू, आवळा हे सर्व पदार्थ आहारामध्ये ठेवले पाहिजेत. आवळ्याची छान अशी पेस्ट तयार करून झाल्यानंतर इथे एका भांड्यावरती एक गाळण ठेवलेली आहे. या गाळणीमधून हा आवळ्याचा रस गाळून घेऊया. हा जो काही चोथा निघालेला आहे त्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून परत बारीक वाटून घ्यायचा आहे व तो रसही यामध्ये वापरायचा आहे. या रसामध्ये 1 ते 1.5 ग्लास थंड पाणी घालूया. इथे मी आवळ्याचा रस करण्यासाठी ताजे आवळे वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर ताजे आवळे उपलब्ध नसतील तर बाजारामध्ये आवळ्याचा रस मिळतो, तो रसही या सरबतासाठी वापरला तरीही चालू शकेल. तसे पाहिले तर आवळा चवीला इतका तुरट असतो की एक आवळा खाणेही खूप मुश्किल होऊन जाते. तर अशा वेळेस अशा प्रकारचा आवळा सरबत करणे अगदी उत्तम पर्याय आहे. यामध्ये थोडीशी साखर घातली तर लहान मुलेही अशा प्रकारचा आवळा सरबत अगदी आवडीने पितील.
शरीराला व मनाला थंडावा देणारी पुढची रेसिपी पाहूया. तर पुढची रेसिपी आपण इथे कैरीचे पन्हे करणार आहोत. त्यासाठी इथे एक मध्यम आकाराची कैरी स्वच्छ धुवून तिची साल काढून घेतलेली आहे.
ही कैरी आपण कुकरमध्ये शिजत घालणार आहोत. त्यासाठी इथे कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. कैरी तुम्ही इथे साल न काढता तशी शिजवली तरीही चालू शकते. कैरी म्हटली की कुणाच्याही तोंडाला पाणी सुटते अशी एकही व्यक्ती सापडणार नाही की ज्याला कैरी आवडत नाही. या कुकरच्या तळाशीही थोडंसं पाणी घालूया व यावरती हा डबा ठेवून देऊया. वर्षातून फक्त एकदाच आपल्याला कैरी खायला मिळते, त्यामुळे कैरीचे अनेक प्रकार तुम्ही करून खाऊ शकता.
जसे की कैरीचा मेथंबा, गुळांबा, लोणचे. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या करून झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे आपण कैरीची शिजत घातली होती ती अशा प्रकारे शिजली गेलेली आहे. तर या कैरीचा गर असा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. सालीसकट कैरी शिजवल्यामुळे कैरीचा अजिबातही गर वाया जात नाही. कैरीचा गर काढल्यानंतर एकदम स्वच्छ अशी कैरीची कोय निघालेली आहे, ती कोय बाहेर काढून घेऊया. यामध्ये 2 मिरे बारीक वाटून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. अर्धा चमचा वेलची पूड घालूयात. वेलची पूड ही घालायला अजिबात विसरू नका, कारण की वेलची पूड ही थंड असते. यामध्ये 1.5 ते 2 चमचे साखर घालूया. हा आंबा कमी आंबट असल्यामुळे मी इथे थोडीशी साखर वापरली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार साखर वापरू शकता. हा कैरीचा गर मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर काढून घेऊया. तर अशा प्रकारे हा कैरीचा गर इथे मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. कैरीचे पन्हे करण्यासाठी तुम्ही इथे साखरेऐवजी गूळही वापरू शकता. गूळ हा उष्ण गुणधर्माचा आहे व त्यामानाने साखर ही थंड गुणधर्माची असल्यामुळे मी इथे पन्हे करण्यासाठी साखर वापरलेली आहे. हा कैरीचा गर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर हे पन्हे चांगले हलवून घेऊया व इथे एक ग्लास ठेवलेला आहे, त्या ग्लासवरती एक गाळण ठेवलेली आहे. या गाळणीमधून हे पन्हे गाळून घेऊया. तर असे हे आंबट गोड चवीचे अमृतासमान पन्हे उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून एकदा तरी पिलेच पाहिजे.
पुढची रेसिपी आपण काकडीचे थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी इथे एक काकडी स्वच्छ धुवून तिची साल काढून किसणीने किसून घेतलेली आहे. काकडी किसल्यानंतर काकडीला बरेचसे पाणी सुटते, त्या पाण्यासकटच ताटामध्ये ही काकडी काढून घ्यायची आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. बरीचशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर खाल्लेली ही चांगली असते, त्यामुळे तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीच्या वड्या बिना तळता फक्त वाफवून खाऊ शकता. धने, जिरे व बडीशेप पावडर करून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर व मिरची यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती पेस्ट घालून घेऊया. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया. यामध्ये चाळून घेतलेले 1 वाटी ज्वारीचे पीठ घालूया. ज्वारीची भाकरी करण्यासाठी आपण जे ज्वारीचे पीठ वापरतो तेच पीठ इथे वापरलेलं आहे. ज्वारी ही थंड गुणधर्माची असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ज्वारीचे सेवन करणे चांगले असते. यामध्ये एक छोटा चमचा बेसन पीठ घालून घेऊया. थालीपीठासाठी हे मिश्रण मळण्यासाठी एक्स्ट्राचा पाण्याचा वापर इथे आताच करायचा नाही. जे काकडीला पाणी सुटलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा ओवा घालून घेऊया. गरज लागली तरच एक्स्ट्राचं पाणी यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. ते तुम्ही थालीपीठासाठी ज्वारीऐवजी नाचणीचे पीठही वापरू शकता. थोड्याशा पाण्याचा वापर करून थोडासा घट्टसर असा थालीपीठाचा गोळा इथे मळून झालेला आहे. लगेचच आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे पोळपाटावरती एक सुती कापड ठेवून दिलेलं आहे. हे कापडही आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे व शेजारच्या डब्यामध्ये थोडंसं पाणीही घेतलेलं आहे. या कणकेतील छोट्याशा आकाराचा गोळा घेऊन प्रत्येक वेळेस हात पाण्यामध्ये बुडवून 4 बोटांच्या साहाय्याने एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ तुम्ही जितकं जास्त पातळ कराल तितके ते चवीला जास्त चांगले लागते. एकदम पातळ असे थालीपीठ थापून झाल्यानंतर याला काही होल करूया. थालीपीठ थापत असतानाच गॅसवरती एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया व अलगद असं कापड उचलून थालीपीठ तव्यावरती सोडून घेऊया. थालीपीठाच्या कडेने व मध्ये जे आपण होल करून घेतलेले आहे त्यावरतीही तेल सोडून घेऊया. तव्यावरती झाकण ठेवून एखाद मिनिट थालीपीठ भाजू देऊया. भाजणीचे थालीपीठ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु ज्वारीचे थालीपीठ भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. एका बाजूने या थालीपीठाला छान असा रंग आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूनेही खरपूस असं थालीपीठ भाजून घेऊया. माझ्या मुलीला ज्वारीची भाकरी खायला अजिबातही आवडत नाही, परंतु काकडीचा किस घालून केलेले ज्वारीचे थालीपीठ खायला तिला खूप आवडले. आता पुढची रेसिपी पाहूया.
उन्हाळ्यामध्ये आहारात असायलाच हवी अशी सर्वात शेवटची म्हणजे 10वी रेसिपी एक पारंपरिक रेसिपी आहे. तर आज आपण इथे ज्वारीचे आंबील करणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडंसं जिरे घालूया. जिरे चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरचीचे काप, 2 लसणाच्या पाकळ्या चांगल्या टेचून घेतलेल्या आहेत, थोडीसा हिंग घालून घेऊया.
हे सर्व पदार्थ मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. 2 ग्लास भरतील एवढे आंबील आपण करणार आहोत. त्यासाठी इथे 2 चमचे ज्वारीचं पीठ घालून घेऊया. भाकरीसाठी आपण ज्वारीचे पीठ वापरतो तेच पीठ इथे वापरलेलं आहे. एका दुसरा मिनिट हे पीठ तेलामध्ये चांगले परतून घेऊया. आमचे ग्रामदैवत भैरवनाथाला ज्वारीचे आंबील नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते, परंतु नैवेद्यासाठी वापरल्या जाणाऱ्या आंबिलामध्ये मिरचीचा वापर केला जात नाही, फक्त मिठाचा वापर केला जातो. पीठ चांगलं भाजल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. यामध्ये थोडंसंच पाणी घातल्यामुळे गुठळ्या चांगल्या प्रकारे मोडल्या जातात. पिठाच्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या आहेत. पिठामधील सर्व गुठळ्या मोडल्यानंतर यामध्ये परत अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. परत हे मिश्रण 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर हे मिश्रण चांगलं शिजल्यानंतर गॅस बंद करून हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तसेच यावरती अजिबातही साय येऊ द्यायची नाही, त्यासाठी हे अधेमध्ये सारखं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे नाचणीचे आंबीलही करू शकता. हे ज्वारीचं मिश्रण चांगलं थंड झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे मिश्रण रवीच्या साहाय्याने किंवा अशा प्रकारच्या विकच्या साहाय्याने एखाद मिनिट चांगलं घुसवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये ज्या काही गाठी असतील त्या निघून जातील. यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 छोटा चमचा साखर, अर्धा ग्लास ताक घालून घेऊया.
तुम्हाला लागेल तितपत तुम्ही यामध्ये ताक घालू शकता. यामध्ये मी जवळपास 1.5 ग्लास ताक घालून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये बाहेरचे cold drinks, ice creams, juices व कोल्ड कॉफी पिण्याऐवजी व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्वच पदार्थ आहारामध्ये असलेच पाहिजेत. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. पण जेव्हा केव्हा तुम्ही उन्हाळ्यामध्ये बाहेर जाल तेव्हा उसाचा रस पिणे आरोग्यासाठी चांगले ठरेल. आंबिलाच्या पारंपरिक रेसिपीमध्ये आंबील हे मातीच्या भांड्यामध्ये तयार केले जाते, तसेच ते मातीच्या भांड्यामधूनच पिले जाते. तुमच्याकडे जर मातीचे भांडे असेल तर तुम्हीसुद्धा त्या भांड्यामधूनच आंबील प्या. व्हिडिओमध्ये दाखवलेली सर्वात जास्त रेसिपी तुम्हाला कोणती आवडली ते कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.